नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Learn With Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण लोकमान्य टिळक यांच्याविषयी दहा ओळींचे सुंदर असे भाषण बघणार आहोत. चला तर सुरू करूया. एक. लोकमान्य टिळक हे भारतीय चळवळीचे पहिले नेते होते. दोन. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यात झाला. तीन. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक हे होते. चार. टिळकांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून गणितात पदव्युत्तर पदवी मिळवली. पाच. सन अठराशे ऐंशी साली त्यांनी विष्णू शास्त्री चिपळूणकर आणि गोपाळ गणेश आगरकर यांच्यासह न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. सहा. समाजात स्वराज्याबद्दल जागृती व प्रेम निर्माण करण्याकरिता त्यांनी मराठा व केसरी हे वृत्तपत्र सुरू केले. सात. समाजास एकत्र आणून राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करण्यासाठी त्यांनी शिवजयंती व गणेशोत्सव साजरे करण्यास सुरुवात केली. आठ. टिळक हे कारागृहात असताना त्यांनी गीतारहस्य या ग्रंथाची रचना केली. नऊ. भारताची ढासळलेली स्थिती पाहून टिळकांनी आग्रह धरला आणि स्वदेशीवर लक्ष केंद्रित केले. दहा. भारताच्या या अनमोल रत्नाचे एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी आजारपणामुळे निधन झाले. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा व पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवी आहे ते कमेंट करायला विसरू नका.